आ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. भरपूर दिवसांनी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आ, मध्यंतरी वीस ते पंचवीस दिवस माझा ट्रेनिंग होता, फायरिंगसाठी मी गेलेलो होतो. त्यामुळे मी तुम्हापर्यंत जे काही कांद्याचे अपडेट आहे ते पोहोचू शकलो नाही आहे, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांचे मी क्षमस्व. आणि यापुढे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला डेली कांद्याची अपडेट येणार आहे. कालचं न्यूज मी पाहिला, खूप छान वाटला. बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पावसाचा जे काही धुमाकूळ आहे ते होत आहे. त्यामुळे जे काही कांद्याचे नुकसान आहे भरपूर प्रमाणात झालेलं आहे. काही भागामध्ये कांदा सडलेला आहे आणि काही कांदा पा-, पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे जी आवक आहे सध्या, जी आवक दीडशे ते दोनशे गाडी होण्याची जी होती ती पूर्णपणे कमी आहे. पावसामुळे आ, कांदा जे आहे ते मार्केटमध्ये यायला तयार नाही आहे. भरपूर शेतकऱ्यांचे कांदासुद्धा वाळे वाळलेला नाही आहेत आणि त्यामध्ये काढणी पण झालेली नाही आहेत काही शेतकऱ्यांचं. आणि त्यामध्येच पावसाने अचानक सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे आणि येत्या आठवड्यामध्ये सुद्धा जे काही हवामान खात्याचा अंदाज आहे की पाऊस येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त शंभर गाड्याची आवक झालेली आहे. काल याच्या अपेक्षाही कमी आवक होती, परंतु आज शंभर गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. काल दोन हजार रुपयाच्या वरती हायेस्ट बाजारभाव गेलेला होता. सरासरी बाजारभाव सतराशे अठराशे रुपये काल एक नंबर बाजारभाव विकला गेलेला आहे आणि कमीत कमी बाजारभाव हजार रुपये होता. तर आजचा जो बाजारभाव आपण जाणून घ्यायचा आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी काही गरबा बियाणे आहे ते बुकिंग केलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन व्हिडिओ आपल्या पंचवीस तारखेला येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला बियाणे कधी भेटणार आहे, कसे भेटणार आहे त्या संदर्भात पूर्णपणे व्हिडिओ असणार आहे. आणि तुम्हाला त्या जे काही तुम्ही बुकिंग करताना जे नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करण्यात येईल आणि त्याला तुम्हाला बुकिंग घ्यायचं आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला बे बियाणे भेटणार आहे. आणि अजून कोणी नवीन शेतकरी आहेत, बुकिंग करणार आहेत, तर त्यांनी खाली जे काही स्क्रीनवरती नंबर येत आहे त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, किती प्रमाणात पाहिजे आणि कोणते बियाणे पाहिजे हे नमूद करायचं आहे आणि लवकरात लवकर आमची टीम तुम्हाला संपर्क करेल. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये शंभर गाड्याची आवक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये आज जे काही हायेस्ट बाजारभाव आहे एकोणीसशे ते दोन हजारच्या दरम्यान काही वक्कल मोजके वक्कल गेलेले आहेत. आज सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते सोळाशे रुपयापासून ते अठराशे रुपयापर्यंत आहे आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता ते चौदाशे रुपयापर्यंत ते सोळाशे रुपयापर्यंत आहे. कालच्या तुलनेने बाजारभाव आज स्थिर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढण्याची संकेतसुद्धा मार्केटने सांगितलेले आहेत, कारण की सध्या बाजारभाव सगळीकडे शंभर ते दोनशे रुपयाने वाढ पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही कांद्याचे बाजारभाव आहे तुम्हाला व्यवस्थित आणि चांगल्या माहिती आणि अपडेटनुसार तुम्हाला देणार आहे आणि जे काही शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवणार आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर या चॅनलला भेट द्या आणि सर्व शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.